नमस्कार, मी चैताली तुमचं स्वागत करते आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ असणार आहे साड्यांवर. तर आपल्याकडे भरपूर प्रमाणात साड्या साठलेल्या असतात आणि ते कपाटामध्ये किंवा बॅगेमध्ये ठेवायला पुरेशी अशी जागा नसते. तर हा प्रश्न आपण कशा पद्धतीने सॉल्व्ह करू शकतो आणि आपण साडीच्या वेगवेगळ्या पद्धतीने घड्या कशा घालू शकतो, त्याचबरोबर ब्लाऊज जे आपण ठेवायचे आहे ते कशा पद्धतीने साडीमध्ये ठेवू शकतो, हेच आपण ह्या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता आपण बघणार आहोत साडीच्या घडीचा पहिला प्रकार. आणि जसं की साडी आपण कपाटामध्ये ठेवतो किंवा हँगरला अडकवून ठेवतो तशी घडी आपण घालून घ्यायची आहे पहिल्यांदा. त्यानंतर त्या साडीचं ब्लाऊज घेऊन बरोबर साडीच्या सेंटरला हे ब्लाऊज आपल्याला ठेवायचं आहे. म्हणजे ब्लाऊजचा जो कमरेचा भाग आहे तो साडीच्या बरोबर सेंटरला आला पाहिजे. आणि जसं की आपण ब्लाऊज घालतो त्याप्रमाणे हे जे सर्व हुक्स लावून घ्यायचे आहेत. आणि ब्लाऊजच्या साईजपेक्षा आपल्या साडीच्या घडीची साईज ही थोडी छोटी असावी. आणि जे ब्लाऊजचे नॉट आहेत ते आपल्याला पुढच्या साईडला घ्यायचे आहेत. आणि दोन्हीकडचे स्लीव्ज आणि ब्लाऊजच्या कमरेची साईड याची घडी आपण अशा पद्धतीने घालायची आहे. आणि हाताने आतमधलं जे कापड आहे ब्लाऊजचं ते व्यवस्थित करून घ्यायचं आहे. आणि पुन्हा एकदा साडीची घडी घालून बघू शकता की आपलं ब्लाऊज सेंटरला आहे की नाही. आणि त्यानंतर तर तुम्ही इथे बघू शकता ब्लाऊज एकदम सेंटरला आहे आणि वरच्या साईडचा जो साडीचा भाग आहे तो आपण ब्लाऊजवर अशा पद्धतीने ठेवायचा आहे. आणि ब्लाऊज आणि साडी व्यवस्थित करत करतच ठेवायचा आहे. आणि पुन्हा एकदा त्याची अशा पद्धतीने घडी घालायची आहे. आणि इथे बघू शकता ब्लाऊज बरोबर साडीवरती व्यवस्थित असा बसलेला आहे. आता हा जो वरचा भाग साडीचा उरलेला आहे तो आपण अशा पद्धतीने ब्लाऊजच्या आतमध्ये घालायचा आहे. आता आणि हाताने व्यवस्थित करत करत ही जी साडी आहे ती ब्लाऊजमध्ये व्यवस्थित अशी फिट करायची आहे. आणि इथे पहिली साडीची घडी आपली तयार आहे आणि याचा ब्लाऊजही याच्यामध्ये आहे. आणि घडी खूप छान झाली आहे. आणि आता याला जरी तुम्ही कितीही हलवलं तरी अजिबात घडी विस्कटणार नाही आहे. तर नक्की ट्राय करून बघा, ही ट्रिक तुम्हाला नक्की आवडेल. आणि आता आपण पाहणार आहोत साडीचा दुसरा प्रकार. आता मी इथे पैठणी घेतलेली आहे आणि ती एकदा या पद्धतीने दुमडून घेतलेली आहे, म्हणजे त्याची एकच घडी घालून घेतलेली आहे. आणि खालचा जो पैठणीचा भाग आहे त्याला अशा पद्धतीने आपण फोल्ड करून घेणार आहोत. आणि याचं जे माप आहे ते आपल्या एका हाताच्या इथे एवढं आणि एका हाता एवढं, जसं की मी इथे दाखवलेलं आहे या पद्धतीने घ्यायचं आहे. तर एवढ्या आकाराची घडी आपण घालायची आहे आणि पूर्ण काठाची म्हणजे पूर्ण साडीची घडी या पद्धतीने आपण घालायची आहे.
आणि त्यानंतर मधून पुन्हा एकदा अशा पद्धतीने फोल्ड करायची आहे आणि पुन्हा एकदा खालची जी घडी आहे ती विस्कटलेली असेल तर नीट व्यवस्थित करून घ्यायची आहे. आणि कधीही साडीची घडी घालत असताना हात मारत मारतच आपल्याला साडीची घडी घालायची आहे. त्यानंतर जो ओपन काठ आहे त्या बाजूने आपल्याला अशा पद्धतीची एक घडी घालून घ्यायची आहे. त्यानंतर अजून एकदा त्याला तशाच पद्धतीने फोल्ड करायचा आहे, जेणेकरून ओपन काठ जो होता तो असा आतमध्ये जाईल. त्यानंतर जो दुसरी साईड आहे त्या साईडने पण अशाच पद्धतीची घडी सेंटरला घालायची आहे आणि दोन्ही घड्या अशा पद्धतीने एकमेकांवर ठेवायच्या आहेत. त्यानंतर इथे बघू शकता एक कप्पा खाली तयार झालेला दिसत असेल तर तोही कप्पा हाताने व्यवस्थित असा करून घ्यायचा आहे. आता हा जो कप्पा तयार झालेला आहे तो अशा पद्धतीने साडीवर आपल्याला पुन्हा एकदा दुमडून घ्यायचा आहे, जसं की मी दाखवते आहे तशा पद्धतीने सेम. पण हे सगळं करत असताना हाताने आपल्याला साडी व्यवस्थित करत करतच करायचं आहे. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता छान असा एक कप्पा तयार झालेला आहे. आता हा साडीचा राहिलेला जो काठ जो आहे तो आपल्याला अशा पद्धतीने त्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचा आहे आणि हा देखील काठ आपण त्यामध्ये घालत असताना हाताने व्यवस्थित करून घ्यायचा आहे, कारण आतमध्ये काठ गेल्यानंतर दुमडण्याची शक्यता आहे. तर अशा पद्धतीने एक पाऊच टाईप साडीची घडी अशी तयार झालेली आहे. त्याला कितीही हलवा कितीही टाका व घडी अजिबात विस्कटणार नाही. आता या साडीचे जे ब्लाऊज आहे त्याचे पण 4 फोल्ड करायचे आहेत आणि ज्या कप्प्यामध्ये आपण साडीचा काठ ठेवला होता त्याच कप्प्यामध्ये ब्लाऊजही ठेवायचा आहे. आता तुम्ही बघू शकता कोणालाही कळणार नाही की साडीच्या आतमध्ये ब्लाऊज आहे आणि साडी कितीही वरून पडली किंवा हलवली तरीसुद्धा ही घडी विस्कटणार नाही आणि त्याच्यामधलं ब्लाऊजसुद्धा बाहेर पडणार नाही. तर ही पण ट्रिक तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. तर त्यानंतर ही आहे आपली तिसरी फोल्डिंग ट्रिक. ज्या पद्धतीने आपण नॉर्मली साडीची घडी घालतो त्या पद्धतीनेच घडी घालायची आहे. खरं तर सगळ्या साड्यांची जी स्टार्टिंगची प्रोसेस आहे ती सेमच आहे सर्व साड्यांची. तर अशा प्रकारे एकामेकांवर साडीची फोल्डिंग ठेवून झाल्यानंतर साडीचा एका साईडचा जो भाग आहे तो थोडासा मोठा दुमडायचा आहे आणि दुसऱ्या साईडचा जो भाग आहे तर तो थोडा छोटा दुमडून घ्यायचा आहे. म्हणजे साडीच्या एका साईडची आपल्याला छोटी घडी घालायची आहे आणि एका साईडची आपल्याला मोठी घडी घालायची आहे. आणि छोटी घडी जी आहे ती साडीच्या आपल्याला एका कप्प्यामध्ये हातानेच आपल्याला अशा प्रकारे घालून घ्यायची आहे. ही घडी आणि अगोदर दाखवलेली ती घडी थोडीफार सेमच आहे, पण थोडासा डिफरन्स पण आहे.
ती साडी आपण खालून दुमडलेली होती आणि ही साडी अजिबात न दुमडता यातच आपण कप्पा बनवलेला आहे. आणि ज्या कप्प्यामध्ये आपण साडीची घडी घातलेली आहे त्याच कप्प्यामध्ये ब्लाऊजही या पद्धतीने आपण त्यामध्ये घालायचा आहे. आणि इथे बघू शकता तुम्ही, तुम्हाला कोणत्याही कॅरी बॅगची किंवा पाऊचची गरज नाही साडी ठेवण्यासाठी किंवा ब्लाऊज ठेवण्यासाठी. साडीमध्येच आपलं ब्लाऊजही राहून जातं. आणि अशाच पद्धतीने ब्लाऊज बरोबर आपण साडीचा पेटीकोट किंवा परकर बोलतो त्याला आपण, तोही त्यामध्ये आपण ठेवू शकतो. यानंतर आपण चौथी घडी बघणार आहोत, ती म्हणजे जेव्हा आपण दुकानातून साडी आणतो आणि ती साडीची घडी विस्कटल्यानंतर आपल्याला परत एकदा ती तशीच्या तशी घडी घालता येत नाही, तर त्याला पर्याय म्हणून तुम्ही अशा पद्धतीची घडी घालू शकता जी थोडीफार त्याच घडीप्रमाणे दिसेल. तर सिंपल आपण जशा पद्धतीने साडीची घडी घालतो तशा पद्धतीने साडीची घडी घालून घेतलेली आहे. आणि पदर एका साईडला घेतलेला आहे जो खालच्या बाजूला आहे. त्यानंतर न्यूजपेपर घेतलेला आहे आणि तो साडीच्या बरोबर पुढच्या बाजूला अगदी सेंटरला ठेवलेला आहे. त्याच्यावर अजून एक अशा पद्धतीचा फोल्ड मी केलेला आहे. ही घडी थोडी वेगळी आहे पण दिसायला सेम तशाच पद्धतीची दिसते. तर ही घडी सेंटरला फोल्ड न करता अशा पद्धतीने फोल्ड करायची आहे. तर खालून छोटा फोल्ड घेऊ शकतो किंवा डायरेक्ट एक मोठा फोल्ड घेतला तरीही चालेल. आणि वरती जो फोल्ड करायचा आहे तो छोटाच फोल्ड घ्यायचा आहे. आता हा जो दुसरा फोल्ड आहे तो यावर ठेवायचा आहे. तर अशा पद्धतीने या साडीची घडी घालायची आहे. एकदम सिंपल पद्धतच आहे, पण बघू शकता एकदम दुकानामध्ये भेटते त्या पद्धतीने सेम साडीचा फोल्ड दिसत आहे. जरी साडीची घडी थोडीफार आत बाहेर झालेली असेल तरीही घडी दिसायला सेम तशीच दिसते. त्यानंतर जो घडीचा प्रकार आहे तो एकदम सिंपल आहे. जसं की आपण सगळेच जण अशा पद्धतीची घडी घालतो, मीही अशाच पद्धतीची घडी घालते जेणेकरून जास्त वेळही लागत नाही आणि खूप लवकर होते ही घडी. नॉर्मली आपण कपाटात जसं ठेवतो किंवा हँगरला जसं अडकवतो त्याच पद्धतीने ह्याची घडी घालायची आहे. त्यानंतर आपल्याला नॉर्मली ह्याचे 3 फोल्ड करायचे आहेत अशा पद्धतीने आणि इथे आपली साडीची घडी तयार आहे. जास्त काही करायची गरज नाहीये. फक्त आता एकच प्रश्न राहतो तो म्हणजे ब्लाऊज कसा ठेवायचा. तर इथे देखील आपण याचा कप्प्यासारखा उपयोग करू शकतो. तर तो कशा पद्धतीने ते मी तुम्हाला दाखवते. तर अशा पद्धतीने ब्लाऊजची एक मोठी घडी घालायची आहे. जर जास्त छोटी घडी घालायला गेलो तर खूप साडी फुगलेली दिसेल. आणि इथे एखादा असा कप्पा तयार होतोच या घडीमध्ये, तर त्याच्यामध्येच आपल्याला इथे आपलं ब्लाऊज ठेवायचं आहे. आणि इथे बघू शकता की सिंपली अशी आपली साडीची घडी तयार आहे. एकदम सिंपल घडी आहे, दिसायलाही छान दिसते आणि पटकन होते. तर ही पण घडी नक्की ट्राय करा. त्यानंतरचा आपला जो पुढचा जो साडीचा घडीचा प्रकार आहे तो एकदम नॉर्मल आहे.
जो सगळेच जण आपण करतो. फक्त ह्याच्यामध्ये मी इथे फक्त दोन असे छोटे छोटे बदल दाखवलेले आहेत, जे म्हणजे एका घडीमध्ये साडीचा काठ जो आहे तो अशा पद्धतीने बाहेर येतो आणि एक घडी आपण या साडीची वेगळ्या पद्धतीने घालू शकतो. ते म्हणजे जे साडीचे दोन्ही काठ आहेत ते आतल्या बाजूला फोल्ड करायचे आहेत, जेणेकरून काठ आपले खराब होणार नाहीत आणि साडी व्यवस्थित अशी राहील. तर हे होते साडीचे फोल्डिंगचे वेगवेगळे प्रकार. तर यातला तुम्हाला एखादा जरी प्रकार आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही या प्रकारामधला कोणता प्रकार ट्राय करणार आहात हेही कमेंटमध्ये नक्की सांगा.
तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ हे कमेंट करून नक्की सांगा आणि यामधली कुठली घडी आवडली तेही कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर बाय बाय.